विदर्भातील रणरणत्या उन्हात हरदोली गाव सुन्न पडलं होतं. गावातील सर्वांचे लाडके आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व मारुती काका यांचं एकोणसत्तराव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. संपूर्ण गाव त्यांच्या अंत्ययात्रेसाठी गोळा झालं होतं. राम नाम सत्य हेच्या सुरात गावातून त्यांची अंत्ययात्रा निघाली आणि गावाबाहेर असलेल्या नदीकाठच्या स्मशानभूमीत पोहोचली. स्मशानभूमीच्या अगदी मध्यभागी एक जुनाट आणि डेरेदार चिंचेचं झाड होतं. अनेक वर्षापासून ते झाड तिथं शांतपणे उभे होते. निसर्ग आणि माणूस तिथं गुण्यागोविंदाने राहत होते. त्याच झाडाखाली मारुती काका यांच्या अंत्ययात्रेची संपूर्ण तयारी झाली होती. विधी पूर्ण झाले. मारुती काकांच्या पार्थिवाला चितेवर ठेवण्यात आलं. नातेवाईक आणि ग्रामस्थांच्या डोळ्यात पाणी होतं. मोठा मुलगा जड अंतःकरणानं चितेला अग्नी देण्यासाठी समोर येताच असं काही भयंकर घडलं की संपूर्ण गावकरी सैरावैरा पळू लागले आणि समोरचं दृश्य पाहताच सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सर्व गावकऱ्यांचे लाडके मारुती काका यांच्या अंत्ययात्रेसाठी गोळा झालेले गावकरी पाहुणे मंडळी अचानक का पळू लागले हे कुणालाही समजलं नाही. पण एक जण धीर धरून समोर गेला आणि त्यानं हे दृश्य स्वतः बघितल्यावर तो सुद्धा पाय उचलून जोरात पळाला. अंत्ययात्रेच्या ठिकाणी जो काही विचित्र प्रकार घडला होता तो ऐकून तुमच्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. त्या ठिकाणी नेमकं असं काय घडलं होतं की ज्यामुळे संपूर्ण गावकरी पाहुणे मंडळी वेगवेगळ्या दिशेनं धावत सुटले होते. अंत्यविधीच्या ठिकाणी नेमका असा कोणता विचित्र प्रकार घडला होता की ज्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. नेमकं काय घडलं ते लगेच पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्याजवळ पोहोचत राहतील. नागपूरजवळच्या विदर्भातील हरदोली हे लहानसं गाव त्या दिवशी अक्षरशः सुन्न झालं होतं. रणरणत्या उन्हात जमीन तापली होती. वाऱ्याचा लवलेशही नव्हता. गावातील सर्वांचे लाडके, मदतीला धावून जाणारे, नेहमी हसतमुख असणारे मारुती काका वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी वृद्धापकाळानं काळाच्या पडद्याआड गेले होते. सकाळपासून संपूर्ण गावात शोककळा पसरली होती. कुणाच्या घरात चूल पेटली नव्हती. प्रत्येकजण अंत्ययात्रेची तयारी करत होता. राम नाम सत्य है च्या जयघोषात अंत्ययात्रा गावातून निघाली आणि गावाबाहेर असलेल्या नदीकाठच्या स्मशानभूमीत पोहोचली. त्या स्मशानभूमीच्या अगदी मध्यभागी एक जुनाट डेरेदार चिंचेचं झाड होतं. अनेक वर्षापासून ते झाड तिथं शांतपणे उभे होतं. गावकरी नेहमीच त्या झाडाखाली सावलीला बसत. त्याच झाडाखाली मारुती काकांची चिता रचण्यात आली. विधी सुरू झाले. नातेवाईकांचे डोळे पाणावले होते. वातावरण गंभीर आणि भारलेलं होतं. हळूहळू लाकडं पेटू लागली. चितेतून पांढरा काळा धूर आकाशाच्या दिशेनं झेपावू लागला. दुर्दैवानं त्या दिवशी वारा पूर्णपणे शांत होता. धूर बाजूला न जाता सरळ वर गेला आणि चिंचेच्या झाडाच्या दाट पानावजा फांद्यांमध्ये शिरला. जो धूर माणसांचे डोळे चुरचुरवायला पुरेसा होता, तोच धूर त्या मधमाशांच्या पोळ्यांसाठी मृत्यूचा सापळा ठरला.
काही क्षणातच धूर पोळ्यात शिरला. हजारो मधमाशा गुदमरल्या, बिथरल्या आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाहेर पडू लागल्या. एका क्षणात शांत असलेल्या स्मशानभूमीत अंगावर काटा आणणारा आवाज घुमू लागला. अरे माशा उठल्या, पळा पळा, असं कोणीतरी किंचाळलं आणि क्षणात शांतता भंग पावली. पुढच्याच सेकंदाला हजारो मधमाशांनी तिथं जमलेल्या गर्दीवर अक्षरशः हल्ला चढवला. जो तो आपल्या अंगावरचं धोतर, उपरणं, टॉवेल झटकत स्वतःचा बचाव करू लागला. पण माशांच्या वेगापुढं कोणाचंच काही चालत नव्हतं. मारुती काकांचा मुलगा चितेजवळ उभा होता. त्यालाही मधमाशांनी पूर्णपणे घेरलं. लोक आपले जवळचे नातेवाईक विसरून जीव वाचवण्यासाठी धावू लागले.